नमस्कार सर्वांना, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक या विद्यापीठाचे होम असाइनमेंट प्रश्न डाउनलोड कसे करायचे याबद्दल माहिती बघणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, गुगलमध्ये या ठिकाणी Y C M O U असं सर्च करा. त्यानंतर पहिली जी लिंक दिसते या ठिकाणी हे विद्यापीठाचं ऑफिशियल वेबसाईट आहे, त्या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा हा विंडो ओपन होईल. हा विद्यापीठाचं होम पेज आहे. या ठिकाणी बरेचसे घटक आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये डाव्या बाजूला या ठिकाणी डाव्या बाजूला इकडच्या बाजूला बघा होम असाइनमेंट अशा प्रकारचं तुम्हाला एक लिंक दिसेल. होम असाइनमेंट या ठिकाणी आहे बघा, होम असाइनमेंट, त्याला क्लिक करा. होम असाइनमेंटला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा हा पेज ओपन होईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, होम असाइनमेंटला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा हा पेज ओपन होतो. आता ह्यामध्ये बघा certificate programs, diploma programs, U G programs आणि पी जी प्रोग्राम्स, त्यानंतर पी जी डिप्लोमा प्रोग्राम. आपण कोणत्या कोर्सला प्रवेश घेतला आहे त्यानुसार या ठिकाणी क्लिक करावे. समजा मी एम ए मराठीचा विद्यार्थी आहे तर या ठिकाणी पी जी प्रोग्राम्स याला क्लिक करणार. त्यानंतर बघा पी जी प्रोग्राम नंतर जेवढे पी जी प्रोग्राम विद्यापीठाचे आहेत, बरोबर आहे, ते सर्व आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आता या ठिकाणी एम ए मराठीचा कोड आहे तो एम एकोणपन्नास, एम एकोणपन्नास हा जो कोड आहे तो एम ए मराठीचा नवीन कोड आहे एन ई पीनुसार. तर बघा एम एकोणपन्नास सेमिस्टर फर्स्ट या ठिकाणी आहे. एम एकोणपन्नास सेमिस्टर फर्स्टचे मला असाइनमेंट क्वेश्चन हवे असतील तर मी या ठिकाणी सेमिस्टर फर्स्टला क्लिक करणार. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्यासमोर लगेच असाइनमेंटचे हे क्वेश्चन्स पी डी एफ या ठिकाणी ओपन होतील. बघा या ठिकाणी समजा हा मी डाउनलोड केला या ठिकाणी, तर बघा डाउनलोड करत असताना बघायचं की आपलं जो शैक्षणिक वर्ष आहे दोन हजार पंचवीस सव्वीस चालू वर्षाचं आहे का ते कन्फर्म करून घ्यावे. तर एम ए आर पाचशे सत्तर या विषयाचं हे असाइनमेंट आहे. ठीक आहे, कोड बघून घ्यावे. आपल्याला प्रवेश घेतेवेळी आपण जे कोर्स जे कोड निवडलेले आहेत, जे विषय निवडले आहेत त्याच विषयाचे असाइनमेंट लिहिणे बंधनकारक आहे. बघा या ठिकाणी हे असाइनमेंटचे क्वेश्चन आहेत या ठिकाणी. तर अशा पद्धतीने आपल्याला जेवढे विषय आहेत तेवढे सर्व विषयाचे असाइनमेंट आपण या ठिकाणी डाउनलोड करू शकता. आता याच पद्धतीने समजा मला सेमिस्टर थर्डचे हवे असतील तर मी पुन्हा सेमिस्टर थर्डला या ठिकाणी क्लिक करणार, बरोबर आहे. अशाच पद्धतीने मला समजा सेमिस्टर फोरचे हवे असतील तर मी तिथं क्लिक करणार. म्हणजे आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने असाइनमेंट चे क्वेश्चन डाउनलोड करता येतात. समजा मी एम ए हिंदीचा विद्यार्थी आहे, तुमच्या तुमच्या विषयानुसार तुम्ही ज्या वर्गाचे विद्यार्थी आहात तुम्ही त्या वर्गाला क्लिक करून तुम्ही या ठिकाणी असाइनमेंट क्वेश्चन्स तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर बघा एम ए हिंदी या ठिकाणी एम ए हिंदीचा जो कोड आहे तो एम पंच्याऐंशी नवीन कोड आहे, एम पंच्याऐंशी या ठिकाणी सेमिस्टर फर्स्ट सेमिस्टर फर्स्टला मी या ठिकाणी क्लिक करणार आणि त्याचे असाइनमेंट क्वेश्चन मी या ठिकाणी डाउनलोड करणार. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण होम असाइनमेंटचे पी डी एफ या ठिकाणी डाउनलोड करू शकता. यानंतर पुढे बघा मित्रांनो, समजा मी एम कॉमचा विद्यार्थी आहे, एम एम कॉमचा कोड जो आहे तो एम एकशे सतरा आहे, एम कॉमचा कोड आहे या ठिकाणी. हे बघा एम एकशे सतरा या ठिकाणी आहे. Semester first, second, third, fourth या ठिकाणी सेमिस्टर फर्स्टला समजा मी क्लिक केलं तर आपल्यासमोर अशा प्रकारचे वेगवेगळे वेगवेगळ्या विषयाच्या क्वेश्चन पेपर्स या ठिकाणी बघायला मिळतात. मी या ठिकाणी क्लिक करणार आणि त्या त्या विषयाचे मी होम असाइनमेंट क्वेश्चन या ठिकाणी डाउनलोड करून घेणार. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण होम असाइनमेंट या होम असाइनमेंटचे जे प्रश्न आहेत त्याचे पी डी एफ विद्यापीठाच्या वेबसाईटवरून आपण अशा प्रकारे डाउनलोड करून घेऊ शकता आणि त्यानुसार ते क्वेश्चन लिहिणे बंधनकारक आहे. ठीक आहे, आपल्या विद्यार्थ्याच्या लॉग इनमध्ये देखील क्वेश्चन पेपर अवेलेबल आहेत, पण बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ते कुठे आहे ते सापडत नाहीत, त्यामुळे आपण हा व्हिडिओ तयार केला आहे की नेमका असाइनमेंटचे क्वेश्चन आपल्याला कुठे पाहायला मिळतात. ठीक आहे, यानंतर बघा समजा तुम्ही हे वेगवेगळे कोर्स बघू शकता. या ठिकाणी व्ही एकशे एकावन्न M A mathematics sorry M S C mathematics, V एकशे बावन्न M S C math environmental science आहे, एम एस सी फिजिक्स आहे. या ठिकाणी बघा तुम्ही ज्या ज्या वर्गाचे विद्यार्थी आहात त्यानुसार तुम्ही या ठिकाणी तुमचे होम असाइनमेंटचे प्रश्न डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा आता समजा यू जीसाठी अंडर ग्रॅज्युएशन you जीचे विद्यार्थी आपण असाल तर या ठिकाणी यू जी प्रोग्रामला क्लिक करा, यू जी प्रोग्रामला क्लिक करा. त्याला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर परत आता हा पेज ओपन होईल. आता बघा या ठिकाणी आपण कोणते विद्यार्थी आहात या ठिकाणी बघायचे व्यवस्थित. बघा B C A, B B A, U G. आता नवीन जो बी कॉम आहे यावर्षी ज्यांनी प्रवेश घेतलेला आहे त्यांच्यासमोर एन ई पी असा शब्द दिसेल. बघा एन ई पी असं जे आहे ते आपण या ठिकाणी डाउनलोड करावे. U G G zero two हा नवीन बी कॉमचा कोड आहे, इंग्लिश मीडियम आणि हा मराठी मीडियम. या ठिकाणी सेमिस्टर फर्स्ट सेमिस्टर फर्स्टला मी या ठिकाणी क्लिक केलं तर मला या ठिकाणी क्वेश्चन्स पाहायला मिळतात. हे बघा हे क्वेश्चनचे पी डी एफ आहेत, तुम्ही या ठिकाणी क्वेश्चनचे पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता आणि त्यानुसार तुम्ही ते असाइनमेंट लिहिणे कंपल्सरी आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने बघा हे क्वेश्चन पेपर आहेत एन ई पीचे बी कॉम सेमिस्टर फर्स्ट. ठीक आहे, आता समजा मी बी एस सीचा विद्यार्थी आहे तर या ठिकाणी बी एस सी कुठं आहे बघा, बी एस सी या ठिकाणी बघा तुम्ही बी एस सी वगैरे आहे. व्ही ब्याण्णव जो आहे तो फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्सचा कोड आहे व्ही ब्याण्णव, आणि व्ही शंभर जे आहे ते तो बी सी झेडचा कोड आहे. ठीक आहे, तर मी कोणत्या कोर्सचा विद्यार्थी आहे त्यानुसार मी या ठिकाणी क्वेश्चन पेपर डाउनलोड करणार. Semester first, semester two, semester third, semester four, semester five आणि सेमिस्टर सिक्स. तुम्ही ज्या सेमिस्टरला आहात त्या विषयाला क्लिक करून तुम्ही तिथून क्वेश्चन पेपर डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये होम असाइनमेंटचे क्वेश्चन पी डी एफ कुठून डाउनलोड करावे याविषयी माहिती बघितली. बऱ्याच विद्यार्थ्यांना होम असाइनमेंटचे प्रश्न कुठे अवेलेबल असतात ते माहिती नसतं. आपल्या विद्यार्थ्याच्या लॉग इनमध्ये देखील आपल्याला ते पाहायला मिळतात. त्याचबरोबर विद्यापीठाच्या वेबसाईटवरून देखील आपल्याला ते क्वेश्चन पेपर डाउनलोड करता येतात. तर अशा पद्धतीने या ठिकाणी होम असाइनमेंटचे क्वेश्चन आपण डाउनलोड करून त्या असाइनमेंट प्रक्रिया पूर्ण करावी. चला तर मग आता या ठिकाणी थांबूया. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर मुक्त विद्यापीठाच्या अपडेट पाहण्यासाठी आपल्या My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. चला तर मग आता आपण थांबूया. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.